वेकोलीच्या पैनगंगा खाणीतील शस्त्राच्या धाकावरील कोळसा तस्करीवरून आमदार विजय वडेट्टीवार यांनी सत्ताधारी भाजपचे नेते, पोलीस आणि वेकोलीच्या अधीक्षकांना लक्ष्य केले. या तिघांचाही कोळसा तस्करीवर आशीर्वाद आहे. केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर गप्प आहे, त्यामुळेच घटनेला पाच दिवस होऊन सुद्धा आरोपी अद्याप मोकाट आहे. तसेच वेकोलीच्या वणी, माजरी, बल्लारपूर, सास्ती खाणीत कोळशाची तस्करी सुरू आहे. सत्ताधारी भाजपचे नेते आणि पोलिसांचे यात संगनमत आहे. याला वेकोली अधिकाऱ्यांचा आशीर्वाद आहे. त्यामुळे लाखो रुपये कमवण्याचा नवा धंदा या लोकांना मिळाला आहे. पैनगंगा खाणीतील दररोज दहा ते पंधरा ट्रक कोळसा चोरी नित्याचीच बाब झाली आहे. याची माहिती आपण पोलीस अधीक्षकांना दिली होती. पोलिसांची आणि वेकोली अधिकाऱ्यांची नार्को टेस्ट केल्यास यातून धक्कादायक सत्य बाहेर येईल, असेही वडेट्टीवार म्हणाले. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश देवतळे, राजेश अड्डूर, शिवा राव, सुनीता अग्रवाल उपस्थित होते.
पैनगंगा कोळसा खाणीतून गेल्या चार दिवसाच्या मागील चार दिवसापूर्वी जे सहा ट्रक कोळसा तलवारीचा धाक दाखवून चोरी केला गेला, आज पाचवा दिवस सुरू होऊनही एकही आरोपी तिथे मिळत नाही. यामध्ये तेवढंच नाही तर बल्लारशाह असेल, सास्ती असेल, माजरी असेल किंवा इतर खाणी आहेत कोळसा खाणी, इथूनही सर्रासपणे कोळसा चोरी झाला सुरू सुरू आहे. या पैनगंगा खाणीमधून मागील दोन तीन महिन्यापासून रोजचे दहा ते बारा ट्रक, पंधरा ट्रक कोळसा अवैधरित्या चोरीला जात आहे आणि त्याचा तो खाण प्रबंधक त्याचा सहकार्य असल्याशिवाय हा कोळसा चोरी होऊ शकत नाही. मग परंतु तिकडे सी आर एफचे जवान आहेत, सी आर एफचे जवान तैनात असताना चोरी तलवार घेऊन चोरीसाठी हिंमत करतात, याचा अर्थ काय की सगळं कुठेतरी यांचं संगनमत आहे. या कोळसा खाणीमधल्या चोरीचा प्रकार गेल्या अनेक दिवसापासून राजरोसपणे सुरू आहे आणि याला सत्ताधाऱ्यांच्या काही नेत्यांचा सहकार्य आहे आणि असल्याशिवाय ही हिंमत कोणी करू शकत नाही. पोलीस काही विभाग पोलीस विभागाचे काही वरिष्ठ अधिकारी, काही ठाणेदार, त्याबरोबर काही राजकारणी आणि कोल माफिया संगनमत करून डब्ल्यू सी एलचे अधिकारी, तो चरडे असेल, सी जी एम असेल, या सगळ्यांनी मिळून हा महिन्यातून शंभर कोटी रुपयाचा धंदा नवीन सुरू केलेला आहे आणि प्रत्येकाला त्याचा वाटा जातो आहे. या सगळ्यांची खऱ्या अर्थानं नार्को टेस्ट करायला पाहिजेत. मग चोरी कोण कोण इन्व्हॉल्व आहे ते सगळं होईल. यांचे खाते तपासले गेले पाहिजेत, कोणत्या खात्यामध्ये काय पैसे चाललेत.
याची माहिती आपण पोलीस अधीक्षकांना दिली होती. पोलिसांची आणि वेकोली अधिकाऱ्यांची नार्को टेस्ट केल्यास यातून धक्कादायक सत्य बाहेर येईल, असेही वडेट्टीवार म्हणाले.